नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपल्याला काल राहिलेलं ते बघ कोणाचं पण बघा आधी त्याच्या आधी आपण आपले पिलं सोडू. एकच मिनिट. बघा कशी बाहेर फास्ट पळत. शेरडा बाहेर काढाय काढल्याशिवाय आपल्याला पिलांना बाहेर सोडतात नाही, कारण शेरडा जाळीत असतात ना, त्यांचं वेगळं नियोजन करायचं पण आताच नाही. बघा कशी फास्ट चालले छपरात. हान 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 अंकिताला नाही जमलं, नाही जमलं. गाय बांधायला तो गाय बी बांधली, पोरं काय आणखीन कामाला नाही आली. मग म्हणलं चला घरचं तरी काम होऊन जाईल. हे आपलं राहिलेलं थोडं काढवाळे ते अंकिता त्या गायला वासराला टाकते बांधून. आपल्याला काय जलशा बिलशाने गावराने त्यांना जा पाहिजे. चला आता घरी जातो, जेवण करतो, तवर येत्यातच कामाला पोरं. दोन्हीला एका एका साईडला टाका, त्याला तिकडे ह्याला आल्यावर म्हणजे ना मारा मार नाही करायची. मित्रांनो एवढ्या दोन चार दिवसात आहे ना आपलं पपईकडे येणंच नाही झालं. बघा कस काय पपई पिकली ना, नीली अशी कापून खायची. बऱ्याच पप्पांना डोळं पडल्या, तिकडे बघू शकता. हे आता नेली खायची, एक नंबर पिकली. चाललं नका पप्पा घेऊन अंकिताच्या हातात आणि मला बारकाला दोन सापडले. चलो खाणे को पप्पाच पडते त्रास काय कळा. कांद्याचं बरं नाही गेला तो मित्रांनो, आपला वाट्याचा कांदा आहे. तर त्याचं असं झालं निमल्या टायमिंग बंद झाली, दोन पाडगे झाले आपल्या का ते इकडं आका गावात घेते का दिसते का टोपी घातलेली, तिथपर्यंत दोन पाडके राहिले. कॅनलचं पाणी घेतले आमच्या शेजाऱ्यांनी दिले. लाईट गेली तर आखाने काढले गावात, शेळ्यांना गावात घेतो, जेवण करतो. तीन वाजता लाईट फुल येत असते, म्हणजे तीन वाजता येऊन पुन्हा चालू कर, लोडच नाही घ्यायचं, एकदम ओके म्हणे. बघा कांदा कांदा पोचला बऱ्यापैकी बरं का आपला. मध्ये पडलं तर पाणी कमी, पण आता ओके. काही गावात काढले तडूप बांधितो. अय आका चल गावात घेऊन जाऊ, जेवण करायचं. साडेचार वाजत आल्यात. केलं मोटर पुन्हा चालू, ती बाहेर निघाली ती कंडेन्सरची, ती जोडली बघा. महिना झाला या कांद्याला पाणी दिलेलं आहे, पण कांद्याने दमणार नाही. कांद्याची साईज बघा. पाणी देऊन काय फायदा होईन का नाही बरं, आता एक महिना झाला पाणी दिलं तेवढं नक्की सांगा. किती गावात ते गाणं एवढं राहिले.
मध्ये बी ठेवायची बाई सपोटाला तो दोन. पण आधी.
मित्रांनो झाली आपली कणिक भरायला चालू. महिनाभर झालं मुकळी होती तर मलाच कसं तरी होत होतं. धान्य नाही द्यावं वाटतं, धान्य घरात असलं की बरं वाटतं आपल्या जेव्हा खायचं असल्यावर माणूस काय कसं जगत होत. दाखवा मला पण नाही पाहिजे.
कामाला संध्याकाळी दमायचं मग करते बाहेर आलं की झोपायचं बसायचं.
उपन ना बाई गो टोपी घेऊन जा रे.
पप्पा कधी गेले म्हणजे घालतो घरात काय अंडी घालतो काय कधी लहान म्हणजे तीन तो लग्नाच्या आधी माझा पप्पा पप्पा काय घालते अंडी घालतो काय बाहेरच निघालं.
काय परी का बघा लाग कोणतरी नचा नचा काय कळले ग पिलू माझ बुवा.
लय रडले का गं? वाळले.
आज आली मित्रांनो आपली पाण्याची बारी. आता आता आपल्या डोक्यात दुसरं काय नाही. आता बघा पाईपलाईन मी मगाशी जोडली इथं, पण आता सिरीज आहे ना, सिरीज काढायला जावं लागेल ना. कोण काढणार आहे आपल्याशिवाय सिरीज? त्या डीपीला मालकच नाही आपल्याशिवाय. जातो आता सिरीज तर केलेली मी मागास बघितली, पण म्हणलं कोणाचं भरणं असलं तर काढते त्यांच्या घरीतलं सांग काय लोक लावायचे. आता सहा वाजत आलेत बघा, सूर्य मावळतीला गेलाय. आता आपली सिरीज काढून बघू. हे आबाचं आपल्या वाट्याचा कांदा आहे ना ह्यो, ह्याचं भरणं चालू आहे. ते सुभाष नानाच्या विहिरीहून ती घ्यायची, बघू काहीतरी डोकं लावावं लागेल. आज लय दिवा काढाय त्रास झाला लय, म्हणजे लय आचाट. पंधरा वीस मिनिटं गेलेले त्रास झाला. गाया गोर घरी न्यायच्यात अंकिता नसते नेलं. सिरीज काढून आलो, अंकितानी एक गाय आम्ही वाचत आलेले. मित्रांनो आज काय आपल्याला झोपायचं नाही. आज आपल्याला काय द्यायचं काय दिवस चाललंच नाही. मोटर बघा शिरीज दिवा जाळालेला होता, त्याच्यामुळं आता आपल्याला ती बरणी घ्यायची आज रात्रभर. आणि आपला बोर चालू करून टाकीवरून घासाव किंवा आपल्याला ह्याच्यावर सोडावं लागेल बघ मग, त्याच्यामुळे ती बरणी ही अशी दोन बरणी आहेत, त्याच्यामुळे विषय असा होता आज काय झोप नाही. तर आता ब्लॉग एंड करतो इथंच आणि एक तासभर आराम करा टायमिंग आहे, आराम करतो, दहा ब्लॉग अपलोड करतो, साडेदहाला जातो रानात. चला बाय, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.